हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं KalyaniKiKahani 07 चॅनलवर. ही जी तुम्ही तयारी बघताय ही वर्ण नावाच्या एका प्रोग्रामसाठी केलेली आहे, ज्यामध्ये मुलीची आई किंवा मुलाची आई सोडून शेजारच्या 5 बाया मिळून वड्या, शेवया, कुरडया हे सगळे पदार्थ बनवत असतात. त्याचीही तयारी चाललेली आहे. तर इथे माझं आणि माझ्या काकूचं डिस्कशन चाललं होतं की आणखीन कसं काय सजवता येईल, आणखीन काय जुगाड करता येईल. हे जे पूर्ण डेकोरेशन आम्ही केलं होतं हे सगळं घरी दिवाळीच्या सामानात जे आलेलं सामान होतं डेकोरेशनसाठी ते वापरून आम्ही केलेलं होतं. तुम्ही बघू शकता असं काहीतरी आम्ही त्याला डेकोरेट केलेलं होतं. आणि इथे सगळ्या शेजारच्या काकू मिळून कुरड्या बनवत होत्या. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं जे बनवलं जातं ते खाणार कोण आहे. ॲक्च्युली ही प्रथा ह्यामुळे पडली की आधी सगळीकडे हिरवे मांडव असायचे लग्नासाठी, कापडी मांडव नसायचे. तर जे मांडव टाकायला लोकं यायची त्यांना हे सगळे बनवलेले पदार्थ शिदोरी म्हणून दिले जायचे. पण आता तसा काही प्रकार राहिलेला नाही आहे, बट तरीही या प्रथेला मान म्हणून ही सगळ्या महाराष्ट्रीयन लग्नांमध्ये केलं जातं.
थोडं हे भाजी मग याच्या वेळेस का करायला लागते वाटते.
याले हळदी देवाच्या दिवशी भाजी करायला लागते ना.
हे उचल
नाही, हे देवाच्या
स्वयंपाक नाही करत का आपण? त्या दिवशी करायला.
इथे सगळेजण मिळून हातावरच्या शेवया बनवतात आहे. आणि इथे आमच्या चारवी मॅडम सगळं ऑब्झर्व करतात आहे वरून की सगळे लोक कसं काम करतायत.
घरी पापड केले असं ना जुने.
यहाँ पे हमारी आदरणीय चाची जी सबके लिए चाय बनाते हुए. खाली कुठं थांब ना.
पाच जणी सवासणी सवासणी जात्याले हात लावा, हात लावा, गाणे म्हणाले बाया बोला, बाया बोलवा. पाच जणी सवासणी सवासणी जात्याले हात लावा, हात लावा, गाणे म्हणाले बाया बोलवा, बाया बोलवा. पायी पाच पानाचा बाई विडा, बाई विडा, देऊ केला हो कुंभाराले, कुंभाराले साधू तानले लगनाले लगनाले.
इकडे बघ, इकडे बघ. भैरू, अ भैरू, भैरू, अ भैरू बाई, इकडे बघ, इकडे.
जात नाजूक आहे तर जोरावर मारताय नाही येत.
हो, ते जात फुटते.
जात नाजूक नाही, फरशी फुटाची भीती.
नाही ना हो, पहिले जाऊ वेगळं ना.
ब्रेकर नाही आले आहे याच्यात. हाय स्पीड आहे म्हणजे आपलं हे आहे समृद्धी होते.
पोट दुखते. पोट दुखते हो. झाले किती राहिले? द्या टाकून तेवढं वरून, मग मिक्सर मधून हलकं जाते.
आणि इथे तुम्ही बनवलेल्या सगळ्या वस्तू बघू शकता. ह्यात या 5 चुली बनवलेल्या आहेत. त्यानंतर ह्या कुरडया, शेवया आणि वड्या. असेच व्हिडिओ बघत राहा आणि मला फॉलो करा. Thank you.